नाव तुमचं?
देवीदास गणपती करंजकर,
बरं. गाव?
तडवळा,
तालुका, जिल्हा?
उस्मानाबाद.
बरं. काय नेमकं प्रकरण आहे, काय झालं नेमकं?
मी रिटायरमेंट आहे. पहिले सैन्यात होतो. 1995ला मी रिटायरमेंट झालेलो आहे आणि त्यानंतर मी गावीच आहे.
हां. बरं.
तर माझी हे प्रॉब्लेम आहेत की माझ्या घरासमोरील रस्ता 200 फुटाचा 5 वर्ष झालं मागाल्या बॉडीला सांगितलं होतं, त्यांनी काही केलेलं नाही.
हां. हां.
त्याच्यानंतर मी कलेक्टरना निवेदन दिलं होतं, ते कलेक्टरनी येऊन स्पॉट चेक केला. त्यांनी स्पॉट चेक केल्यानंतर मागाल्या बॉडीला सांगितलं होतं की ह्यांचं 2 महिन्यामध्ये रस्ता बांधकाम करा आणि नाली बांधकाम करा.
हं.
त्यांनी काही केलेली नाही.
हं.
त्याच्यानंतर दुसरी बॉडी आली, त्या बॉडीला बी आम्ही वारंवार सांगितलं, पण इथं काही सफाई कर्मचारी नाहीत. मोठं गाव असल्यामुळं कमीत कमी आम्ही 6 सफाई कामगाराची मागणी केली होती. 6 वार्डा इथं वार्डागणेश एक कर्मचारी द्यावा, पण त्यांनी काय नाही.
हां.
आता फक्त 2च माणसं आहेत, ते लेडीज आहेत, ते काही काम होत नाही आणि नाली दुरुस्ती बी होत नाही आणि रस्ता बी ठीक नाही.
हां. अर्ज दिला ग्रामपंचायतीला कधी?
मग ग्रामपंचायतला ह्याच्यापूर्वी बी अर्ज दिले होते.
किती वेळा दिले?
ग्रामसेवक भाऊसाहेबांनी बी येऊन स्पॉट चेक केला आहे.
हां.
त्यांनी फक्त आम्हाला उत्तर द्यायची की बजेट नाही आमच्याकडं, बजेट नाही आमच्याकडं. मग यांचं बजेट कधी येणार आहे? आणि बजेट येणार नाही तर तुमचा खासदार निधी कुठे गेला, आमदार निधी कुठे गेला, पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे पैसे कुठे गेले आणि महाराष्ट्र शासनाचे जो निधी येतो तो कुठे गेला?
हं. हं.
मग हे काय करायला आहेत? गावचा विकास होत नाही तर यांनी खुर्च्या रिकाम्या करून द्याव्या.
हं. हा, आता नालीचा प्रश्न किती दिवस झाला मार्गी लागला?
नालीचा प्रश्न काही नाही, पूर्वीपासून आहे. मी इथं 5 वर्ष झाले मी इथं जागा घेऊन बांधकाम केले, तेव्हापासून नालीचा प्रॉब्लेम हेच आहे.
हां. हां. किती दिवस झालं?
5 वर्ष झाले मी जागा घेऊन बांधकाम केले, 5 वर्षामध्ये माझा हाच प्रॉब्लेम आहे.
बरं.
इथं 200 फुटाचा जाणून बुजून रस्ता ह्यांनी तयार केलेला नाही.
हं. 5 मिनिट, 5 मिनिट. हां.
बाकी रस्ते त्यांनी दुरुस्त केलेले आहेत, सिमेंट रस्ते गावात केलेले आहेत.
मग आता तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी हेच आहे की पंचायतला 30 तारखेपर्यंत, ह्या महिन्याच्या 30 जूनपर्यंत अल्टरनेटर देतो की हा राहिलेला 200 फुटाचा रस्ता आणि नाली बांधकाम करावं.
हं. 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 हां. हं. हं.
ना केल्यास पुढला विलाज आम्ही आमच्या मार्फत काय करायचं ते करू.
काय करणार आपण नेमकं काय?
आम्ही काय करणार आहे, आम्ही मुख्यमंत्र्याला पत्र देणार आहे, कलेक्टर साहेबांना पत्र देणार आहे.
हं.
त्या पत्रावर अंमलबजावणी होती का नाही ते आम्ही बघू नंतर. मुख्यमंत्र्याला पत्र देणार, कलेक्टर साहेबांना पत्र देणार. पहिले बी कलेक्टर साहेबांनी स्पॉट चेक केलेला आहे, ग्रामसेवकांनी बी येऊन स्पॉट चेक केलेला आहे. त्यांनी पहिल्या बॉडीला सांगितलं होतं की 2 महिन्यामध्ये ह्यांचं काम करून घ्या, हो म्हणले, पण त्या काय बॉडीनं केली नाही. ती बॉडी आता
तर काय होतं ह्याच्या नालीमुळं, काय त्रास काय होतो तुम्हाला?
नालीमुळं आमची लेकरं आजारी पडाले, डास आहेत, पाणी गटर तुंबलेले आहेत, नाल्या सफाई नाहीत.
हां. हं. हं.
पावसाळा दिवस आलेला आहे, रस्त्यावर पाणी थांबतंय, लहान लेकराला जाण्या येण्याला प्रॉब्लेम होतो.
कोणत्या गल्लीत राहता तुम्ही? कोणती गल्ली?
आम्ही लोंढे गल्लीमध्ये राहतो.
ही लोंढे गल्ली आहे का?
लोंढे गल्ली सर.
किती दिवसापासून हे नालीचा प्रॉब्लेम आहे?
बरेच दिवस झाले बांधकामच झाले नाही नालीचं.
हां,
हां.
तुमचा फोन नंबर सांगा.
9763463083.
परत सांगा.
9763463083. की ते नाली दुरुस्त नसल्यामुळं नालीमधनं वीज पाडून घुशी आणि उंदरं घरामध्ये यायला लागली ती आणि त्याच्यामुळं डास आहेत, मच्छर आहेत, त्याच्यामुळं जास्त त्रास माणसाला व्हायला लागलेला आहे.
मग काय
तर ह्याची दखल पंचायतनं घ्यावी. न घेतल्यास आम्ही कलेक्टरला एक अर्ज देऊ आणि मुख्यमंत्र्याला एक अर्ज देऊ.